भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
एक गोष्ट मला समजत नाहीये. 15-20 वर्षापूर्वी भारतीयांनी जी गोष्ट बंद केली ती अजून ऑस्ट्रेलियामध्ये कशी काय आहे?
अरे देवा, ये गडबड है बाबा.
माहित नाही त्याचा नेमका उपयोग काय आहे, पण डोक्यात विचार आहेत.
क्या क्या बात कर रहे हैं?
तुम्ही जर ऑस्ट्रेलियामध्ये यापूर्वी आला असाल किंवा राहत असाल, ऑस्ट्रेलियाचे स्थायिक असाल, तर प्लीज सांगा हे काय आहे प्रत्येक घरावरती.
गाइस देखो ना, देखो ना गाइस, देखो ना गाइस, देखो ना क्या है ये गाइस, देखो ना गाइस.
हा टीव्हीच्या अँटिनासारखा अँटिना दिसतोय. हा टीव्हीचा अँटिना आहे की नाही तुम्ही कमेंट करून सांगा. हा प्रत्येक घरावरती आहे. सिडनीमध्ये सबर्ब एरियामध्ये तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक घरावरती हा अँटिनासारखा एक काहीतरी आहे.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
नेमकं काय आहे सांगा मला. आणि इलेक्ट्रिक पोल सुद्धा असेच आहेत बरं, जसे आपल्याकडे असतात भारतामध्ये, असे वायर वगैरे आहेत. पण त्याहीपेक्षा मला एक क्युरिओसिटी आहे की हे काय आहे. कमेंट करून सांगा की ऑस्ट्रेलियाच्या या घरांवरती, प्रत्येक घरावरती हे काय लावलेलं आहे. हा अँटिना आहे की दुसरा कोणता सिग्नलचा टॉवर आहे? तुम्ही जर ऑस्ट्रेलियामध्ये असाल, ऑस्ट्रेलियाचे असाल तर कमेंट करून सांगा हे काय आहे प्रत्येक घरावरती.